आज सातोना या गावामध्ये जय भवानी पतसंस्थेचं उद्घाटन झालेलं आहे. या पतसंस्थेच्या उद्घाटनाला मोठ्या संख्येनं राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील व्यापारी, डॉक्टर, वकील, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माझे सहकारी मित्र विलासराव आकात आणि त्यांचे चिरंजीव रोहन आकात यांनी ही पतसंस्था काढलेली आहे. सातोना गाव हे मोठं बाजारपेठेचं गाव आहे, बाजारपेठ आहे, बागायती शेती आहे, ऊस आहे, केळी आहेत आणि शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्ज देणं, शेतकऱ्यांच्या ठेवी अनामत रकमा बँकेमध्ये पतसंस्थेमध्ये ठेवणं, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांच्या ठेवी ठेवणं आणि कर्ज देणं, अशा प्रकारच्या या पतसंस्थेचं उद्घाटन आज झालेलं आहे. निश्चितपणे ही पतसंस्था येत्या 4-5 वर्षामध्ये सातोना आणि तालुक्यातल्या गावागावापर्यंत पतसंस्था मोठी होईल. अनेक शाखा काढण्याचा त्यांचा मनापासून मनोदय आहे. आज आकात परिवाराच्या वतीनं आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि या पतसंस्थेचं उद्घाटन केलेलं आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.